नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा आहे घरचा ताण या कुठलाही ताण. घरचा या कुठल्याही ताणामुळे अपघात मोठ्या प्रमाणावर होत आहे. कारण मनुष्याला जर कुठलाही ताण आला असेल, घरचा असो कुठलाही ताण जर आला असेल, तर त्याची मनस्थिती बरोबर राहत नाही. त्याच्या मनामध्ये ढवळाढवळ असते, तो सतत विचारात गुरफटतो आणि त्याच्या मनामध्ये सतत काही ना काहीतरी विचार चाललेले असतात. म्हणून त्याचं लक्ष गाडी चालवण्यात नसतं, त्याचं लक्ष विचलित होतं. आणि या लक्ष विचलित झाल्यामुळं, त्याचं मनावर नियंत्रण नसल्यामुळं, मनावर ताबा नसल्यामुळं, तो विचारात गुरफटून गेल्यामुळं, त्याच्या मनामध्ये चक्रीवादळ चालल्यामुळं मोठ्या प्रमाणावर अपघात घडतात, जीवन बेचिराख होतं. म्हणून माणसाने गाडी चालवत असताना समोर लक्ष ठेवून, मनावर नियंत्रण ठेवून, मन सुंदर ठेवून आनंदाने गाडी चालवावी. कुठलाही ताण न घेता, कशाचा ताण न घेता मस्त आरामात त्याने गाडी चालवावी. समोर लक्ष ठेवून, तेज नजर ठेवून, कटाक्ष ठेवून त्याने गाडी चालवावी, जेणेकरून त्याचं जीवन सुंदर होईल, त्याचा प्रवास सुखाचा होईल, आनंदाचा होईल, रंगमय होईल. म्हणून मनुष्याने कुठलाही ताण घेऊ नये, कशा प्रकारचाही ताण घेऊ नये. आणि अशा माणसाला कोणीही ताण देऊ नये, घरच्यांनी सुद्धा ताण देऊ नये या कोणीही त्यास ताण देऊ नये. कारण त्यास गाडी चालवावी लागते, वाहन चालवावे लागते. म्हणून त्याची मनस्थिती चांगली असली पाहिजे, त्याच्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे, त्याचं मन प्रसन्न असलं पाहिजे. म्हणून घरच्यांनीसुद्धा, लेकराबाळांनीसुद्धा या कोणीहीसुद्धा, परिवारांनीसुद्धा त्याला ताण देऊ नये. त्याचं मन सुंदर ठेवावं, त्याचा समतोलपणा बिघडू नये, यासाठी त्याच्यासोबत चांगलं राहावं, वागावं, बोलावं. कारण जो गाडी चालवणारा असतो त्याच्या मनावर नियंत्रण असायला हवं, त्याचं मन सुंदर असायला हवं, त्याचं मन भटकू नये, त्याला ताण असू नये, कसल्या प्रकारचा ताण असू नये. कारण असल्यामुळं लक्ष विचलित होतं आणि त्यामुळे अपघात होतो. तसेच गाडी चालवत असताना ड्रायव्हरला कोणत्याही प्रकारची करकर किरकिर लावू नये, त्याला कोणताही ताण देऊ नये, कोणत्याही प्रकारचं टेन्शन देऊ नये. तर त्याचं मन कसं सुंदर राहील, कसं लक्षपूर्वक गाडी चालवेल, त्याची मनस्थिती कशी चांगली राहील, त्याच्या मनावर कसा ताबा राहील याचा प्रयत्न करावा. म्हणून त्यास कोणत्याही प्रकारचा ताण देऊ नये. कारण या ताण असल्यामुळंच, घरचा या दारचा कुठल्याही प्रकारचा ताण असल्यामुळंच माणसाचं मन विचलित होतं, त्याचं लक्ष लागत नाही, गाडी चालवण्यात त्याचं लक्ष लागत नाही आणि त्याचं समोर लक्ष नसल्यामुळं, समोर नजर नसल्यामुळं त्याच्या मनामध्ये विचारांचा बाजार असल्यामुळं, या विचाराचं वादळ उमटल्यामुळं अपघात मोठ्या प्रमाणावर होतात आणि जीवन बेचिराख होतं. तसेच माणसाने कुठल्याही प्रकारचा ताण विसरून जावा, ताण घेऊ नये. एखादी गोष्ट घडली असेल, झाली असेल, ती तेव्हाच विसरून जावी, ती मनात दाबून ठेवू नये या मनात दडपून ठेवू नये, तर तेव्हाच ती विसरून जायला हवी. कारण जीवन आहे, जीवनामध्ये संकट येतातच, समस्या येतातच, अडचणी येतातच, दुःख येतातच, सुखाबरोबरच दुःखसुद्धा येतातच. जसं सुख येतं तसं दुःखसुद्धा येतं, जसं यश मिळतं तसं अपयशसुद्धा मिळतं. म्हणून माणसाने या येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा सामना करायला हवा आणि त्याने कुठल्या प्रकारचा ताण, टेन्शन विसरून जायला हवं आणि मन प्रसन्न ठेवायला हवं, चेहऱ्यावर आनंद ठेवायला हवा. म्हणून त्याने विचित्र विचार या वेगळ्या प्रकारचा विचार करू नये, तर त्यानं चांगलं सुंदर जीवन जगावं. एखाद्या गोष्टीमुळे, एखाद्या घडलेल्या गोष्टीमुळे, या घडलेल्या कोणत्याही मोठ्या गोष्टीमुळे त्याने स्वतःला ताण देऊ नये, ताण घेऊ नये आणि स्वतःचं जीवन कठीण करू नये.
म्हणून त्याने मन सुंदर ठेवायला हवं, चांगला विचार करायला हवा, पॉझिटिव्ह विचार करायला हवा, निगेटिव्ह विचार करू नये. त्यानं मन शांत ठेवायला हवं, सुंदर विचार ठेवायला हवे आणि झालं गेलं ते विसरून जायला हवं, तरच त्याचं गाडी चालवण्यात लक्ष लागल, तो चांगल्या प्रकारची गाडी चालवेल आणि कोणतेही संकट न येता, कोणताही अडथळा न येता, या कोणतंही दुर्दैव न येता जीवन त्याचं सुंदर होईल आणि प्रवास त्याचा सुखाचा होईल. म्हणून माणसाने कोणत्याही प्रकारचा ताण घेऊ नये, कुठलाही ताण घेऊ नये. तर त्याने गाडी व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे चालवायला हवी, पद्धतशीरपणे चालवायला हवी, कुठल्याही प्रकारचा ताण घेऊन चालू नये. कारण जीवन हे खूप मोलाचं आहे, जीवन हे अनमोल आहे, जीवन हे एकदाच मिळते, पण जीवन हे अमूल्य आहे. म्हणून या जीवनाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. म्हणून या जीवनाचं मूल्य ओळखूनच, या जीवनाचं महत्त्व ओळखूनच मनुष्याने अनुकरण करावे आणि आपलं चांगलं जीवन जगावे, सुंदर जीवन जगावे, या सुंदर जीवनाचा आस्वाद घ्यावा. आणि त्याने गाडी चालवत असताना कोणत्याही प्रकारचा ताण घेऊ नये आणि लक्ष ठेवून, समोर नजर तेज ठेवून, नजर ठेवून व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे त्याने गाडी चालवावी. त्याने व्यवस्थितपणा ठेवला, पद्धतशीरपणा ठेवला, लक्ष ठेवून गाडी चालवली, नजर तेज ठेवली, ताण न घेता गाडी चालवली, आनंदाने प्रसन्न मन ठेवून गाडी चालवली तर कोणतीही विचित्र घटना घडणार नाही, कोणतीही भयानक घटना घडणार नाही आणि त्याचं जीवन बेचिराख होणार नाही. म्हणून ताण न घेता, कुठल्याही प्रकारचा ताण न घेता त्याने गाडी चालवावी, तर त्याचा प्रवास सुखाचा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.